तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. तर आता आलो आम्ही पावस गावात. तर आज पावस गावात अ, श्री स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मोत्सव सोहळा आहे, जन्मोत्सव दिन आहे, तर त्यासाठी आलो आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला.
तुम्हा भेटायाची गोडी, नाव घेईन आवडी, उभी चैतन्याची गुढी स्वामीनाथ. डोळे भरुनी पाहता सुख लाभले अनंत, दिव्य तेज धन्य गाथा स्वामीनाथ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.